12 एके 44.
12 एके 44, 12 एके 44.
12 एके 12 मेल्या, समजत नाही तुला. कुठच्या शाळेत जातोस रे?
12 एके 24, 12 एके 24.
12 एके 24. काय मित्रांनो, राम राम. पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे एका नवीन विशेष भागात. तर आज आता मग जाणार आहोत डोंगर सफारीसाठी. तरी किती 5-6 महिने तरी हो मी गेलो नसेल तिकडेवर. तेवढा आपण आपली शेवर आणायला आपण जेव्हा जातो ना शिमग्याच्या टायमाला, तेव्हाच गेलो होतो. मग आता आपण जाऊया मस्त की डोंगरात. विघ्नेश पण आहे, दाखवणार नव्हतो पण दाखवतो शेवटी. आपला भाईजान नाही तो सलमान खान आहे चिपळूणचा. तर आता आपण जाऊया डोंगरात मस्त की बघूया. आता आम्ही संतोषी माताचं मंदिर आहे ठिकाण, आता आम्ही शॉर्टकटने जात आहोत. हे दोघं पाटी आहेत. तर आता जरा सीन मस्त होतोय, जरा सीन बघा मस्त आलाय.
आणि तर अशा ठिकाणी येऊन अडकलोय ना मी. अबे यार, मसनत. अबे ठीक आहे, इथून असा थोडीशी सर करून आम्ही कदाचित कुठे पोचू काय माहिती. ठीक आहे, चला.
तर मित्रांनो, आता आपण वरती आलेलो आहोत. तर हा असा सनसेट होता ना, आणि त्यासोबत ह्या अशा निसर्गातून आम्ही आता इथून चालतोय. तर एक मस्त एक सीन आता इथून आपल्याला बघायला मिळणार आहे. काय प्रणित, बरोबर ना? सिनेमॅटिक, ठीक आहे, सिनेमॅटिक. तर मस्तपैकी ए प्रणित, हे काय? अच्छा, म्हणजे आम्हाला तू ह्याच्यासाठी बोलवलीस काय? म्हणजे कसं माहिती काय, ह्याला ना कंपनी पाहिजे होती आपली.
असं काय नसतं.
हा.
आलो सिनेमॅटिक द्यायला गेलो, ते होतं मी बघितलं नाही. जर बघितलं असतं तर आधीच लात घातली असती. तसं मी साधा माणूस आहे, तोंडावर बघू शकता, तोंडावर बघा.
विघ्नेश, काहीतरी गडबड आहे. आपल्याला न सांगता काय माहिती आता. एकतर बाबा सुलेमान करून आलाय बघ ना चेहऱ्यावरून, काय माहिती.
येड्या मोठ्या मोठ्या माणसांची अशी दाढी आहे. अंबानीला बघितलं तुझी दाढी ठेवताना?
अंबानीची दाढी आहे काय रे?
ठेवताना ठेवताना कधी बघितलंस का असं म्हणतोय मी तुला. पण मी ठेवली, दुसरा अंबानी मी आहे.
असं म्हणतोस का? सुलेमान आहेस तू.
दोघांचा विषय असा आहे की एक आपला असा बोलवली म्हणून आलाय, एकाला तर आजारी आहे, त्याला घरात उचलून आणले इथं बाहुबलीसारखी. तो बघा निळा टी शर्टवाला <laughs> विचारायला माहिती आहे. हा तर सीन मस्त आहे. आता आपण जाऊया डायरेक्ट आपल्या स्वामींच्या मठाच्या इथं वर जाऊन बसूया पहिला, बघूया. आता आपण गांधारश्वरला गेलो तेव्हा ढग पण मध्ये आले होते, प्रॉपर असा सनसेट भेटला नाही. तर आता बघूया पहिला वर जाऊन कसा भेटतो. चला मित्रांनो, अजून दिवाळी चालू नाही झाली आहे. आम्ही असंच जरा आलो कारण आज सुट्टी भेटली आहे मला, असा विषय आहे. मग आता आम्ही वर आले मस्त की म्हटलं जाऊन जरा फिरून येऊ, जरा इथे वेगळं चेंज वाटेल. मागे गांधारेश्वरला गेलो, ब्लॉग तुम्ही बघितला असेल. तर आता इथं आपण आलो आहे, खूप भारी वाटतं आहे आणि सीन पण खूप चांगला बघायला भेटतो आहे. मेन म्हणजे तुम्ही जर दिवाळीत आलात ना रात्री 7, 7:30, 8च्या दरम्यान इथे वर शिवाजीनगरच्या इथे खाली तरी थांबलात तरी तुम्हाला दिसेल, मस्त सीन दिसतो. स्काय शॉट वगैरे फुटतात ते ते परशुरामाच्या घाटातून पण दिसतो, हे भारी वाटतो आपल्या विसाव्या पॉईंटच्या इकडनं तरी.
तर मेन म्हणजे तुझ्या काय म्हणतोय, गोलकोटच्या किल्ल्यावर जाऊया आपण परत.
नाही, आता माझ्यात ताकद नाही एवढी चालायची.
बसनी जाऊ, बस काढली येडे महामंडळ आली आहे.
नको, काय नको मला,
<laughs>
नाही गेलो तरी चालेल,
नाही रे, आता मस्त भेटेल रे सिनेमॅटिक.
हरकत नाही, म्हणजे चालणारच नाही, तू जाऊ नये.
कारण आम्ही आमचा जो पहिला आणि दुसरा ब्लॉग गेला असेल ना, तो आम्ही चालतच गेलो.
मित्रांनो, आजपर्यंत आम्ही चालूनच जीव काढलेला आहे, I mean shoot केलेला आहे.
तो कुठचा तो महालक्ष्मी मंदिर, तिकडे पण चालत.
महालक्ष्मी मंदिर. हो, महालक्ष्मी मंदिरला आम्ही चालत गेलेला. ह्याच्यामुळे असं वाटतं ना, असं असं आहे ना, असं देवी अशी इकडून बाजू अशी देतो. अरे मला सांगतोय ना, अजून 2 मिनिटं, अजून 2 मिनिटं. आणि त्याच्यानंतर मी पण यार गुगल मॅपला बघतोय, हा 2 किलोमीटर आहे, किती 200 मीटर राहिलं, 200 मीटर राहिलं.
<laughs> तेव्हा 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 तो
नंतर समजलं 200 मीटरला हे टर्न आहे.
अरे जोक तर ऐक, तेव्हा झाला काय माहिती आहे काय, आणि आम्ही जात होतो आणि नेमकं ते आता तो मंदिरचं कसं दाखवतो गुगल की हा 200 मीटर आहे तसा, तो खारा होता 2 किलोमीटर. आणि आम्ही एवढा चालत गेलो तर आमची कॅपॅसिटी नव्हती बघायची काय आहे काय आहे, म्हणजे आम्ही सुधच नव्हती की काय दाखवतोय, आम्ही कुठं जातोय, कायच नव्हतं माहिती, एवढं आम्ही भिनभिनलो होतो. नंतर मग 200 मीटर अजून संपला नाही, आम्ही पाणी पितोय, विचार करतोय 200 मीटर संपले कसे नाही, नाही इकडनं जायला असं मंदिराची इकडनं वाट आहे. मग आम्ही ना पहिल्यांदा गेलो होतो, विचारत विचारत गेलो होतो आम्ही, आम्हाला असं माहिती असं काही माहीत नव्हतं. आम्ही गेलो मस्त की देवींचे दर्शन घेतले होते. आता दसऱ्याच्या टायमाला पण गेलेलो असतो. आत्ता मोबाईल घेतलो आम्ही दसऱ्यानंतर <laughs> आणि आत्ता परत आम्ही नवीन जर्नी चालू केली. आम्ही 4 महिने टाकले, खरं पण 5-6 महिने झाले असतील हमखास, कारण पेपर होते. पेपर झाल्याच्या नंतर म्हटलं की बुवा आता गणपती येत आहेत, ते तरी गणपतीचे काय आपण काय असेल ब्लॉग बिग आपण दाखवू शकतो घरात. नेमका मोबाईल माझा ह्याला गेला, पाण्यात पडला गोकुळाष्टमीच्या टायमाला गोपालकाला खेळताना. मला सूद नव्हती, खिशात मोबाईल आहे, विचार करतो पिशवी बिशवी असेल मोबाईलची, एकच दुसऱ्यात चुकून राहिली असेल, काय नव्हतं त्याच्यात, फक्त मोबाईलच होता नुसता खिशात. काढला तेव्हा मला हार्ट अटॅक वाचला. जागच्या जागी उभं राहिलो, आंघोळ केली, गेलो पहिलं रिपेअर करायला. तिकडे जाऊन बघतोय झाला मोबाईल तुझा आता संपला आहे जागेवर. मायक्रोफोन बंद पडला, डिस्प्ले चालू करून घेतला, मायक्रोफोन बंद पडला. जसं आता मी तुमच्याशी बोलतोय तुम्हाला आवाज येतोय, ते आलंच नसतं. मग तुझे सिनेमॅटिक तर चालू ठेवले असतं काय रे आपण,
हो, सिनेमॅटिक्स चालू ठेवले असते. बाय the ही स्टोरी मी ऐकली नव्हती रे, thank you.
जाय पाहिजे आता मग.
म्हणजे एवढं सगळं झालं हे मला पण नव्हतं माहिती.
ऐकली नव्हतीस पण ना झोपलो नाही मी 2 दिवस.
म्हणजे डिप्रेशन नाही, तो डेस्परेशन पडला त्याला.
आणि 19 तारखेला माझा नेमका ITचा पेपर लागला आणि हॉल तिकीट हा ऑनलाईन येत होता. माझी भीती अजून वाढली. नेमका तो चालू झाला, डिस्प्ले तरी चालू आला, मायक्रोफोन बंद पडला. स्टोरी सांगण्याचं महत्त्व एवढंच आहे. हे बघ, हे पाठवून अशी माणसं रेकॉर्ड बिकॉर्ड करताय ना, काय म्हणायचं आम्ही
रेकॉर्ड नाही, अरे नाही रे नाही.
सांगतोय कसा बोलतोय.
हा बोल बोल, पेपर काय?
पेपर झाला, पास झालो.
हा पास झाला. हो अरे हो, आपला म्हणजे अपेक्षा नव्हती घरच्यांकडून तर सोडाच, आमच्याकडून पण अपेक्षा नव्हती.
किती पाडले पाडून पाडून
मला काय माहित. काय रे विघ्नेश, आमच्याकडून अपेक्षा होती का रे?
तुला माहिती नाही? झाल्या नो, स्टेटस टाकतो तेव्हा लाईक बिक करत जा बाबा. काय बघत नाहीत मग काय टाकलं स्टेटस, डायरेक्ट लाईक करत लाईक करत लाईक करत लाईक करत जातात माणसे. काय बघल?
अरे कामात असतो पण.
हां, कामात मोबाईल चालवतात, कामामध्ये मोबाईल देतोस तू? आमच्या कंपनीत अलाउड नाही मोबाईल, तुला कुठचा मोबाईल भेटतो इथं वापरायला? हे आमचे ज्ञानी माणूस, सगळ्या गोष्टीमध्ये शांतता. पण तेव्हा तुम्ही ती मागच्या वर्षी दिवाळीच्या टायमाला पण केली ना गल्ली क्रिकेट, काय धुमाकूळ घातला नाही माणसान.
कोणता प्रश्न होता? कोणता प्रश्न होता?
चांगले भेटलेले आहेत आपल्याला, तरी वातावरण मस्त आहे इथं. तुम्ही पण या, तुम्हाला पण बरं वाटेल. संध्याकाळच्या टायमाला या, 4-4:30च्या टायमाला आला तर मस्त की गरम व्हाल. आता मस्त की एकदम असा बघायला तरी भेटतोय. आणि जर तुम्ही सिनेमॅटिक वगैरे काढणार असाल तर नक्की या टायमाला मस्त सीन भेटतात. या जर अजून सूर्य अजून जरा खाली गेला अजून चांगले भेटतील. पण आता आमचे पेशंट आजारी आहेत, त्यांचा पण आता आम्ही मानपण ठेवतो आमच्याबद्दल गाणं काढल्याबद्दल.
विघ्नेश, 12 एक
हे हे वा काय पण घेऊन
12 एके 44, 12 एके 44, 12 एके 44,
12 के 12 मेले, समजत नाही तुला कुठच्या शाळेत जातोस रे?
12 एके 24.
अरे
नाही, सॉरी.
12 के 24 कसे बाय 12वी कसे पास झाले काय माहिती यार, सिरियसली विषय आहे.
तुला तरी किती पडले?
अरे
तुझ्याहून जास्तच पडलेत मला, अभिमान आहे या गोष्टीचा मला. विघ्नेश, तुला किती पडले? जास्तच पडले ना? एक
12वीला
12वीला मला बरेच होते, बरेच होते.
टॉपर होता, लॉकडाऊनचा टॉपर आहे तो.
अरे मग हा आपल्या खालचा आहे की नाही? मग काय
हाय मला कमी पडले मान्य कर आमचा सगळं. अरे हा कर 12 एके 12,
12 एके किती मग? 12 एके 24. हा, 12 एके 24.
12 दोन्ही 24.
अरे 12 एके 24.
मी बघितलं होता ना ढगाचा एक नंबर होता तो. आता मागचे पण दिवाळीतच होता, मागच्या मागच्या टायमाला. त्या आता 2 वर्ष धरून, आता 2 वर्षच झाले. सिरियसली एक नंबर सीन होता. यंदा आपल्याला भेटतो की नाही बघूया, यंदा पण आपण ट्राय करूया. <laughs> तो वाघ आता शांत आहे कारण आजारी आहे. आता जर तो आजारी नसताना आम्हाला दोघांना फाडला नसती एकट्यात. राहू दे ना, कशाला ते उगीच.
अरे हा ना, फ्रंट कॅमेरा आहे
<laughs> दिसलं मला तुझा हात असा आला आहे, गुदगुले गेल्यात गेल्या ते दिसलं मला.
ते.
तर मस्त सीन आहे. आणि ह्या माणसाला काही सीनची पडली नाही आहे, तो आपला गाणे ऐकत बसलाय.
#लॉन्ड्रीवाला.
खत्म.
आजच्या दिवसाचा ब्लॉग आमचा इथंच संपतो. आता पुढे आम्ही कुठे जाणार नाही आहोत. नंतर कॉमेडी व्हिडिओ येईल. आम्ही चाललाय, जरा विचार चाललाय नवीन काहीतरी कॉमेडी. थांबणार ए बा, नंतर घेऊ तो.
फेमस झाला हे प्रणीत घेवडेकर ओझरवाडीतला #YouTube.
त्यांचं चालू राहू दे. तर आपले आता कॉमेडी व्हिडिओ पण नवीन येणार आहे, कारण आता दिवाळी पण आले, बट काहीतरी चांगली जरा कॉमेडी व्हिडिओ काढायचा विचार चालला आहे माझा. जोपर्यंत नाईट लागत नाही तोपर्यंत शिफ्ट माझी, त्याच्यानंतर बघूया व टाकतो मी यूट्यूबला. ही व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा आणि सीन कसा वाटला. हे दोघांना आणली मी, भाव आहेत माझे दोघं, कसे असू दे, किती माझी काढू दे, <laughs> भाव आहेत माझे.
ए ए ए, आमची काढतोस काय? तुला इथून उचलून आणि फेकू, दिसणार पण नाहीस खाली.
<laughs> हा. भाई यांच्या धमक्यात डेंजर आहेत.
हा.
<laughs> तर सनसेट मस्त बघायला भेटतो इकडनं, नक्की या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अनदर ब्लॉग. ए सुजल, दिवाळीची शॉपिंग करायला जायचं, दिवाळीची शॉपिंग करायला जायचं काय?
येऊ का तिथे? येऊ येऊ. नाही, पैसा इल्ला.
इल्ला पैसा इल्ला, हम नहीं जाएंगे, नहीं ब्लॉग आएगा वो. <laughs> तर आता ब्लॉग इथं संपतो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अनदर ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम.